नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याने बनवलेल्या शिवपिंडीवर मोत्याचा चंद्र कसा लावायचा तो बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती, तंगूस, सुई आणि कात्री. तर सुरुवातीला आपण तंगूस दोन पदरी घ्यायचं आहे. दोन पदरी घेऊन खाली गाठ मारायची आहे आणि तर सुरुवातीला चार मोती घ्यायचे आहेत आणि हे चार मोतीचं चौकोन बनवून घ्यायचं आहे आणि इथं चार मोती घालायचे आहेत. तर हे चार मोती घातल्यानंतर आता ही आपण शिवपिंड अगोदर करून ठेवली आहे, तर त्या पिंडीवर आपण चंद्र लावणार आहोत. तर कसं लावायचं बघायचं आहे आता. तर आता हे जे गंध आहे त्याच्या अगदी मागच्या बाजूला जी मोती आहे त्या एका मोतीमधून सुई काढायची आहे आणि आता परत इथं नऊ पांढरे मोती घालायचे आहेत. आता हे पाच झालेले आहेत, पाच घातले आपण आणि अजून परत चार घालूयात. असे एकूण नऊ पांढरे मोती घातले आणि परत हे वरचे चार मोती घेऊन चार मण्यांचं चौकोन करूयात आपण अशा प्रकारे. आता परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची, ओढून घ्यायचं आहे चांगलं, जेवढं ओढून घ्याल तेवढं ते व्यवस्थित बसणार आहे. आता इथं परत पाच पांढरे मोती घालायचे आहेत. पाच पांढरे मोती घालून इकडचं जे चार मण्यांचं चौकोन केलं होतं त्याच्या वरच्या मोतीमधून सुई काढायची आणि असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या चंद्राचा आकार व्यवस्थित येणार आहे. आता परत पुढच्या एका मोतीमधून सुई घ्यायची, सुई घेताना पण ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे आकार तो व्यवस्थित दिसेल. आता इथं आपण गाठ मारून घेऊया, अजून एक गाठ मारून घेऊ आपण. अशा प्रकारे हे पिंडीवर आपण चंद्र केलेला दाखवलेला आहे. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. आता महाशिवरात्र आहेच आहे, तर तुम्ही हे डेकोरेशनसाठी जेव्हा पिंड ठेवाल त्याच्यावर हे चंद्र तुम्ही मोत्याचं लावलं तर अजून थोडं चांगलं दिसणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सगळ्यांनी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. अशा प्रकारे हे पिंडीवर आपण हे चंद्र दाखवलेलं आहे.
सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा, किंवा तुम्ही हा नुसता साधा चंद्र पण करून जेव्हा आपण चैत्रांगणची रांगोळी करत असतो तेव्हा हा चंद्र तुम्ही तिथे ठेवू शकता. तर सर्वांनी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद.